भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुका येथील प्राथमिक आरोग्य केंद्र बेटाडा येथे डॉक्टर याला मारहाण करण्यात आली आहे. पंचायत समिती सदस्याला बैठकीचे निमंत्रण का दिले नाही, यामुळे जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर यांनी डॉक्टरांना मारहाण केल्याची घटना बैठकीदरम्यान घडली आहे, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी पवन पाचघरे यांनी दिली आहे. सदर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मोहाडी येथे तथा जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर यांच्यावर भादवी कलम तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पेशंट लोकांना नोटीस दिलं आणि ते विचारपूस मी करत असताना दोन दोन गोष्टी झाल्या. त्यांनी शिवागाळ केली नाही पद्धतीच्या त्यानं शिवा दिल्या, सदस्याला सुद्धा शिवा दिल्या. त्यामुळे थोडा तोंडबजाई आमची झाली त्याच दिवसात. आणि काही गोष्टी त्यांना विचारपूस करत असताना अपराध अपरचयसुद्धा मला तिथं माहिती कळला. त्याच्यामुळे मी ना चौकशी केलो. आम्हाला अधिकार आहे तो, आणि तो अधिकार आम्ही आपल्या अधिकाराने घेतला, पण त्यांच्या अधिकार आम्हाला काय बी सांगितला त्या मागण्याच्या गोष्टी ज्या दवाखान्याला सोयीसुविधा पाहिजे त्यासुद्धा तिथं उपलब्ध आहे. तरी पण त्या काही जे लहान मुलांच्या ज्या जे आपला एक मिनिट काय म्हणतात का त्याला,
आरोग्य सुविधा.
नाही नाही
मास्क, ऑक्सिजन मास्क नाही तो ह्या नाही, काय म्हणतो त्याला,
मास्क नाही, ऑक्सिजन नाही, वाफारा,
वाफारा,
नेबुलायझर, नेबुलायझर.
नेबुलायझेशन.
जे वाफारा लावायची मशीन राहते. मी जेव्हा मिटिंगला जात असताना मला एका पेशंटने विचारलं, त्यांच्या लहान मुलगासुद्धा होता आणि त्याची पत्नी होती आणि एक मुलगा होता, त्यांचे मिस्टर होते. त्यांनी मला विचारलं, भाऊ म्हणते इथं आठ दिवसापासून आम्ही रोज येतो रोज येतो, पण आम्हाला जे वाफारा लावायचे आहे हे लावत नाही, हा कसा आहे तुमच्या काळामध्ये असं तसं मला खूप बोलले ते. आणि त्याच्यानंतर मी मिटिंगसाठी आतमध्ये गेलो, त्यांना काही बोललो, ठीक आहे म्हटलं पाहून टाकून. अशा भरपूर अशा गोष्टी त्यांच्याकडून डॉक्टरकडून चुका होतात आणि ते डॉक्टर हे नसून ते जास्त राजकारण करण्याच्या पद्धतीनं ते वागून राहिलेले आहे. मी त्यांना काही वेळा समजून गेला, याच्या आधीसुद्धा मी त्याला समजून सांगितला, याच्या आधीसुद्धा त्यांची तिथून बदली दुसऱ्या जागी हलवण्यात आला होता आणि त्याच्यानंतरसुद्धा मग त्याला अजून तिथंच नोकरी असल्यामुळे अजून त्यांना ठेवण्यात आला. तरी पण त्याला आम्ही विनंती त्यावेळेस केला होता का भाई तुम्ही चांगल्या दवाखाना चालवा, आपल्याला हे नोकरी अशी मिळते, सेवा करणे हा जनतेचं काम आहे, आपला काम आहे, सर्व लोकांना सेवा तुम्ही चांगल्या पद्धतीने, तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही, या पद्धतीने आपण काम करावं असं त्याला आम्ही सांगितलं. त्याच्यानंतर बी ते गावामध्ये झगडे लावण्याचे काम तो डॉक्टर करत आहे, त्याच्यासाठी तो वादविवाद झाला आणि त्यांनी खोटी तक्रार माझी काल रात्री एक वाजता रात्री म्हणजे अकराच्या दरम्यान रात्री मग त्यांनी माझी खोटी तक्रार पोलीस स्टेशनला दिली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.